तर मित्रांनो, आता आपण शिरसाळा बैल बाजारामध्ये जर बघितलं, सगळ्यात मोठी जोड हीच आलेली मित्रांनो. आणि जर बघायचं झालं ह्या बैलाची किंमत काय आहे, आपण तुम्हाला सगळं सांगणार आहोत. हे बघा बैलजोडी कशी, एकदम बैलजोडी टप्पू बैलजोडी मित्रांनो. आणि टायरला ह्याला फुल चाललेली आहे अशी, ह्याला कुठलाही बटा नाही आहे. हे बघा कशी खतरनाक बैलजोडी आहे. आणि जर बघायचं झालं तर आपण त्यांना काय करू, किंमत हे गॅरंटी हे कशाची तर आपण त्यांना विचारणार आहोतच ते पण. हे बघा अशी बैलजोडी मित्रांनो. तर आपण काय करू, बैलांच्या मालकांना विचारू त्यांची किंमत काय आहे. पुढं हा थोडं. तर काय सांगतो बैलाची किंमत?
21 सांगितली.
21 सांगितली आहे जरा.
देण्या घेण्यामध्ये बघू.
हां,
21 सांगितलेली आहे.
बरं.
देण्या घेण्यामध्ये
तर मित्रांनो, त्यांना ह्या बैलाची किंमत 21 सांगितलेली आहे आणि देण्या घेण्यामध्ये अजून त्याच्यामध्ये कमी जास्त होईल म्हणजे. तर मला एक सांगा, बैलजोड दाताव कशी ही?
दाताला जुळलेली. हा, जुळलेली.
जुळलेली तर आणि कामाची कुठली कुठली गॅरंटी पूर्ण आहे?
कामाची पूर्ण गॅरंटी, शेतीतल्या कामाची पूर्ण गॅरंटी.
बरं. तर मित्रांनो, त्यांना आपल्याला कामाची A to Z guarantee दिलेली आहे. आणि मारायला ह्याला
नाही नाही, तसं मारायचं हे काय नाही, पूर्ण खात्री त्याची आपल्याला.
काहीच नाही, पूर्ण खात्री या. तर मित्रांनो, त्यांना आपल्याला फुल खात्री दिलेली बैलाची या. तर काय करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जर कुणाला जर घ्यायचे असेल ते तुम्हाला कॉल करतील.
घ्या.
सांगा.
9579 84 97 97.
9579 84 डबल 97. तर मित्रांनो, त्यांचा हे कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर कुणाला जर आवडले असलं जोड तर घेऊन टाका आणि फक्त ज्याला घ्यायचे तेच कॉल करा, कुणी पण कॉल करू नका. हे पाहू शकता. आणि बैल आपल्या हिशोबामध्ये बसणारे बैल आहेत मित्रांनो. आणि टायराला फुल चाललेले आहेत. गेल्या वर्षी टायरला चाललेत का?
ते पुढं माणूस मारलेला चालेल, आपण काय बघितलं.
बरं बरं
पुढे माणसाला दिलेली गॅरंटी
बरं बरं. तर मित्रांनो, आपण त्यांचा कॉन्टॅक्ट हे तुम्हाला मित्रांनो शिरसाळा, परळी, जिल्हा बीड या गावामध्ये भेटेल मित्रांनो तुम्हाला बैल.
शिरसाळीत.
आणि जर कोणाला जर पाहिजे असतील तर आवर्जून कॉन्टॅक्ट करा. हे बघा इकडे बैल बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो. चांगला बैल बाजार होतो आपल्या शिरसाळ्यामध्ये, हे पाहू शकता. हर एक क्वालिटीचे बैल येतात मित्रांनो इथं. आणि जर पलीकडे जर बघितलं झाडाकडे, तिकडं मशीनचा बाजार भरतो. हे पण मस्त जोड आहे इथं, हे पाहू शकता. हे बघा मेकीसारखे तर इकडं पण चांगले.
माझ्या दाजीच्या मुल्या बसलास का तुम्ही कुठे बी आवाज येतो.
हे बघा इथं सौदा पण चालू आहे, सौदे पण खसाखस होते तिथं, हाय गाईत नाही आहे.